ठाण्यातील आरोग्य सेवेचा आधार मानला गेलेला आपला दवाखाना उपक्रम कोलमडला आहे. शहरातील तब्बल चाळीस दवाखाने बंद पडले असून, तिथे काम करणाऱ्या परिचारिका आणि कर्मचाऱ्यांचा सहा सहा महिन्यांचा पगार थकलेला आहे. उपजीविका थांबली आणि दिवाळीही कोरडी गेली. जनसेवकाचा जनसंवाद कार्यक्रमात कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे निवेदन दिले. कंत्राटदार मेडको कंपनीवर छप्पन्न लाखांचा दंड ठोठावला असला तरी ती महापालिकेलाच थारा देत नाही. याहून गंभीर बाब म्हणजे हे दवाखाने बंद पडताच त्याच जागी आता इतर व्यवसाय उभे राहत आहेत. एका ठिकाणी तर साड्यांचे दुकानही सुरू झाले आहे.
योजनेचा पार बोजवारा उडालेला आहे. एवढा वाजत गाजत चाळीस ठिकाणी यांनी आपला दवाखाने सुरू झाले, ते पूर्ण बंद पडले. यांनी कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं तर मेडको कंपनी कुठली बँगलोरची बिंगलोरची आहे, त्याचा ऑक्टोबरपर्यंत कॉन्ट्रॅक्ट आहे, पण त्याच्या आधीच हे बंद पडले, निघून गेले. आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या ज्या परिचारिका आहेत, A N M, G N M, प्रत्येक आपल्या दवाखान्यामध्ये यांना सहा सहा महिन्याची पगार दिलेले नाही आहे. दिवाळी तर अशीच गेली आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिचारिकांनी निवेदन दिलं. असं समोर आले की हा मेडको महापालिकेला दाद देत नाही, यांचे पगार करत नाही, त्याच्यामुळे याला ब्लॅकलिस्ट करा, याला दंडात्मक कारवाई नुसती केलेली आहे म्हणून तुम्ही सांगताय, छप्पन लाख रुपये दंड त्याला ठोठावलाय, तो वसूल करा त्याच्याकडनं आणि पहिले यांचा पगार करा, अन्यथा या सगळ्या ए एन एम आणि जी एन एमच्या ज्या परिचारिका आहेत, शेवटी या कष्टकरी आहेत, कष्ट करून तिथे काम करतायत त्या, आणि त्यांना ऑगस्टला तुम्ही डिस्कंटिन्यू केलं पण त्याच्या आधीचे पगार तुम्ही दिलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांना घेऊन ते महापालिकेसमोर धरणं आंदोलन करायला लागेल त्यांना. आणि त्याच्यामुळे महापालिकेने त्वरित, हा अतिशय गंभीर विषय आहे, ही काय महापालिका म्हणजे प्रयोगशाळा नाही की आता हा आपला दवाखाना सुरू केला, आता तो बंद झाला, आता दुसरं काहीतरी त्या ठिकाणी. आम्हाला जनतेच्या करता गोरगरीब जनतेला योग्य पद्धतीची आरोग्य सेवा पुरवणारी यंत्रणा पाहिजे, अशा प्रकारचे यंत्रणा नको आहेत आणि त्याच्यामुळे महापालिकेने याची त्वरित दखल घ्यावी.
आम्हाला ऍक्च्युली आमच्या गाळ्याचं भा- भाडं आहे वीस हजार अं, पाचशे आणि आमचं दोन वर्षाचं अग्रीमेंट होतं. एक वर्षामध्ये बंद पडलं. चार महिन्याचं त्यांनी भाडं दिलेलं नाही आम्हाला अजिबात. तर अं, आम्ही खूप वेळा त्यांना सांगितलं, पण त्यांनी आम्हाला पैसे रिटर्न दिलेले नाहीये. तर मला शिंदे साहेबांना एकच सांगायचं की जे आमचे पैसे राहिलेत ना बाकी, ते आम्हाला परत मिळाले पाहिजेत आणि तिथे कामगार होते त्यां- त्यांचे पण पैसे त्यांना मिळाले पाहिजेत. तर ह्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करावं असं मला वाटतं.